है कि हमारे इस मुल्क के हमारे गैर मुस्लिम भाई जो अपनी श्रद्धा के लिए और कश्मीर में वहाँ पर अपने कुछ दिन गुजारने के लिए छुट्टियों में गए और उनके साथ जो हादसा हुआ, वो सब पर आया है। जिस तरीके से इन दहशतगर्दों ने काम किया, हमारे मज़हब में और हमारे दीन में इसके लिए कोई जगह नहीं। एक बेकसूर इंसान की मौत हमारे दीन के एतबार से पूरी इंसानियत की मौत है। लिहाजा हम इसकी निंदा करते हैं, हुकूमत से गुजारिश करते हैं कि इन अतिरिये को ढूंढ ढूंढ कर निकाल कर उनको भून दिया जाए, सख्त सज़ा दी जाए और जो पड़ोसी मुल्क उनकी मदद कर रहा है उसको भी जो है तो मतलब सबक सिखाया जाए। हम यहाँ पर तमाम अलग अलग मुस्लिम समाज के ज़िम्मेदार आप लोगों के साथ यहाँ पर ये मजम्मती और ताज़ियती इस महफिल में, इस जुलूस इजलास में शामिल हैं। मैं अपनी जानिब से, अपने तमाम अदारों की जानिब से, अपने परिवार की जानिब से बहुत दुख व्यक्त करता हूँ और ईश्वर से, अल्लाह से प्रार्थना करता हूँ कि जो बीमार हैं, जो ज़ख्मी है, वो जल्द अच्छे हो जाएं। जो लोग वहाँ पर फंसे हुए हैं उनको फ़ौरन जो है तो अपने घरों पे जाने को मिले, ताकि वो अपने परिवार में रह के सुख शांति के साथ रहे। ये कोशिश इसलिए होती है कि कुछ ताकतें धर्म के नाम पर हमारे मुल्क में बदअमनी फैलाना चाहती है और जो ये काम कर रहे हैं उनका कोई मज़हब नहीं होता। ऐसे वाक़यात हम देख रहे हैं, मुल्क में भी होते हैं। करने वाले वो हिंदू मुसलमान जो भी है अपने आप को कहते होंगे, लेकिन हम समझते हैं कि कोई धर्म ऐसी बर्बरियत और ऐसी ज़ालिमाना हरकत नहीं सिखाता। ये इंसान नहीं शैतान है, इनका कोई धर्म नहीं है, इसलिए उनकी कड़ी निंदा करते हैं।
काल जम्मू काश्मीरच्या पहलगाम खोऱ्यातील एका रिसॉर्टमध्ये आमचे भारतीय पर्यटक आनंद घेत असताना त्या ठिकाणी तीन ते पाच अतिरेकी आले आणि त्यांच्यावर त्यांनी तुफान अशी गोळीबारी केली. त्याच्यात आमचे भारतीय बांधव वीस सव्वीस हे मृत्यू पावले आणि वीसच्या वर अत्यंत गंभीर जखमी आहे. आम्ही जळगाव जिल्हा एकता संघटन त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करीत आहेत. एवढेच नव्हे तर आम्ही ज्या भ्याड हल्ला करणाऱ्यांचा सुद्धा तीव्र निषेध करीत आहोत.
त्याचप्रमाणे जे मृत झालेले आहेत, ईश्वर त्यांना चिर शांती देवो अशी ईश्वराकडे प्रार्थना करीत असून जे जखमी झालेले आहेत त्यांना ईश्वर लवकरात बरं करो. तसेच जे मृत परिवार आहे त्यांच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत. त्याचनुसार आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन देऊन ही मागणी केलेली आहे की भ्याड हल्ला करणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत त्यांना सोडू नये, कायदेशीर कडक ते कडक कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी व लक्षात ठेवावे की अतिरेक्याला कोणताही जात आणि धर्म नसतो, त्याची एकच जात आणि धर्म असतो की तो भ्याड हल्ला करीत असतो. त्यामुळे आम्ही जळगाव जिल्हा एकता संघटन त्या भ्याड हल्ल्याचा आणि ज्याने ती स्वीकारलेली आहे सी आर पी एफ त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करीत आहेत आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्या आम्हा दोघी समाजात राहणाऱ्यांना याबद्दल एक सहानुभूती देऊ, एक शांती देऊ की याचा परिणाम दुसरी कोणत्याही सामाजिक राजकीय क्षेत्रात होऊ नये. धन्यवाद. फारुख शेख, समन्वयक, जळगाव जिल्हा एकता संघटन, जळगाव.
तर त्यामध्ये आपलं काही भाविक असं एक समजण्यात आलं की त्यामध्ये काही आपले जळगाव जिल्ह्यातले बी भाविक पर्यटक गेलेले तिकडे.
आमचे माझे स्नेही, माझे मित्र तुषार वाघुर्दे, त्यांच्या सौभाग्यवती व त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्रपरिवार त्या ठिकाणी गेलेले आहेत. मी त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी फायरिंग झाली त्याच्या दीड किलोमीटरवर त्यांना सुरक्षा बलाच्या जवानांनी घेऊन गेले आणि ते सुखरूप आहे. आम्ही ईश्वराचे रात्री आभार मानले की thank God, असू द्या काही का असू द्या, काही लोक त्या ठिकाणी वाचले, त्यामुळे आम्ही ईश्वराचे आभार मानले आणि त्यांच्यासाठी आम्ही पर या ठिकाणून दुवा केली आणि त्यांना लवकर सुखरूप ते आमच्या जळगावला परत आणू ही आम्ही त्यांना सदिच्छा दिली दिली आहे. त्यामुळे निश्चितच जळगावकरांवर हा प्रसंग जरी ओढवला नसला तरी जे आमचे दुसरे भारतीय बांधव आहेत त्यांच्यावर हा दुःखदायक घटना घडलेली आहे. त्या घटनेत आम्ही तीव्र शब्दात निषेध करीत आहोत. धन्यवाद.
सर, क्या कहेंगे आप? कलेक्टर ऑफिस में आज यहाँ पे निवेदन देने आए हैं.
आपल्या भारताचाच नव्हे तर संपूर्ण जगाचा स्वर्ग असणाऱ्या आणि आपल्या भारत देशाचा अविभाज्य अंग असलेल्या काश्मीर येथे आपले जे पर्यटक त्या ठिकाणी गेलेले होते सहलीसाठी, निशस्त्र, निष्पाप, निर्दोष लोकांवर नेहमी प प्रमाणे पाक पुरस्कृत अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे, त्याच्यात आमच्या चाळीस लोकांवर जे हल्ला झालेला आहे त्याच्यातून सव्वीस लोक आमच्या त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत. आम्ही त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करतो आणि आम्ही सर्व समस्त सुन्नी मुस्लिम बांधव जळगावतर्फे या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि आम्ही माननीय जिल्हाधिकारी सो जळगाव यांच्यामार्फत माननीय महामहिम पंतप्रधान श्री मोदीजी भारत सरकार यांना निवेदन पाठवलेलं आहे आणि त्याच्यात आम्ही एक मागणी केलेली आहे की ज्याप्रमाणे या अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून आपल्या सव्वीस लोकांना ते त्या ठिकाणी शहीद केलेलं आहे, त्याचप्रमाणे या अतिरेक्यांना जे गोडीची भाषा समजते त्या भाषेतच आपल्या भारतीय सैनिकांनी त्यांना त्या ठिकाणी कंठस्नान घालावे, त्यांना ठार करावे. आणि आम्ही आपल्या चॅनलच्या मार्फत पाक पुरस्कृत अतिरेक्यांना आवाहन करतो की तुमच्या जर एवढी काही मर्दुमकी असेल तर तुम्ही आमच्या भारतीय सैनिकांच्या समोरासमोर येऊन त्या ठिकाणी हल्ला करून दाखवावा, तुम्हाला उत्तर मिळेल. अशा निष्पाप आणि नि-, निशस्त्र लोकांवर हल्ला करणं हे भ्याड हल्ला आहे. आम्ही परत एकदा त्यांचा निषेध करतो.